आज तुम्ही आ- म्हणजे आठ दिवस पूर्ण झाले, तुम्ही उपोषणवर बसले आहे, तुमची प्रकृती हलवलेली आहे, काय सांगाल याबद्दल?
आठ दिवस झाले आम्ही जेवण पण केलं नाही आहे, फक्त पाण्यावर आहे. आज आम्हाला एकदम सकाळपासून असं वॉमिटिंग होतंय किंवा असं डोकं दुखतंय किंवा हातपाय दुखतात हे असं वाटतंय, म्हणून आता आमच्या उपाध्यक्षांनी ॲम्ब्युलन्सला बोलवलेलं आहे.
आठ दिवसामध्ये कोणते प्रशासनानं तुमच्या या कारवाईमध्ये दखल नाही घेतली?
नाही नाही, आठ दिवसापासून कोणी दखल घेतली नाही, निदान अं, पोलिसांनी सुद्धा घेतली नाही किंवा इथले आमदार खासदार ते सुद्धा आले नाही. आणि आमची बँक आणि मॅनेजमेंट त्यांनी तर असं विचारलं पण नाही की आपले मुलं बसलेले ते काय खातात, ते काय करतात, ते का बसलेले, त्यांना माहीत असून पण ते असं झोपेचं सोंग करतायत, म्हणजे एक प्रकारचं सोंगच करतात.
तुमच्याकडे अजिबात त्यांचं लक्ष दिलेलं नाहीये त्यांनी, प्रशासन नाही आणि बँक बाकीचे कर्मीयांना नाही, साहेबांना नाही, काहीच नाही.
बरोबर, हा. हम्म. बरोबर बरोबर. ते म्हणजे बँकेला मी वारंवार मेलबाजी करतोय, आमचे अध्यक्ष साहेब मेलबाजी करताय की बा आज आठवा दिवस आहे, पावा पाचवा दिवस आहे, सहावा दिवस, तरी त्यांचं कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही. कुठले लोकल अधिकारी सुद्धा येऊन बघितलं नाही त्यांनी की आम्ही इथं अनशनला बसलो.
आपण कोणाकोणाला निवेदन दिलेलं आहे?
आम्ही आम्ही मुख्यमंत्री साहेबांना पण निवेदन दिलंय, आम्ही आरबीआयला पण दिले, पोलिसांना पण दिलंय, इथल्या लोकल आमदार खासदारला पण दिलेलं आहे, पण अजूनपर्यंत कोण आलं नाही इथं.
जसे की आपली आता प्रकृती हलवलेली आहे, अँब्युलन्स येणार आहे, तर कोणीतरी दखल घेतलाच असेल ना, तेव्हाच अँब्युलन्स ती तुमच्याकडूनही बोलवलेला आहे.
नाही, दखल म्हणजे आमचे दखल घेणार फक्त आमचे अध्यक्ष साहेबांनी, रॉकी साहेब, त्यांचं आमच्याकडे लक्ष आहे, म्हणून आज आम्ही या ठिकाणी आठ दिवस सुखरूप आहे. बाकी कोण लक्ष देणार नाहीच आमच्याकडे.
जर समोर तुमच्या मागण्या मान्य केलेल्या नाही तर समोरचं काय आपलं पाऊल राहणार?
समोरचं पाऊल असं आहे, आमच्या मागण्या काही एवढ्या मोठ्या नाही की ते पूर्ण करण्यासारख्या नाही. आमची मागणी एकच आहे, तुम्ही आमच्यावर अन्याय करू नका आणि आम्हाला जे बे- बेकायदेशीर कामावर काढलंय त्यांना तुम्ही परत घ्या आणि जे आमची कोर्टात कायदेशीर केस चालू आहे ते कायदेशीर चालू द्या. आम्हाला प्रेशर नका करू किंवा ते केस टाकली म्हणून तुम्ही आमचे दुश्मन आहे किंवा काय. फक्त आम्ही न्याय मागतोय. आम्ही अशी आमची मोठी मागणी नाही की आम्ही त्यांना पैसा ढेला मागतोय किंवा पगार मागतोय. पगारवाढीची केस आमची नियमानं चालू आहे, ते नियमानं चालेल, पण निदान बँकेच्या आवारात तर आम्हाला जगू द्या. म्हणजे आम्ही इथं काम करायला येतोय, पण इथं वेगळंच राजकारण चालतं, ते आम्हाला पर्सनली आमच्यावर अलग अलग पद्धतीने वार करतात ते, म्हणजे खोटे आरोप करणे, आमच्या विरुद्ध खोटे आश्वासने, म्हणजे खोटे आरोप लोकांजवळ प- बदनामी करणे आणि आम्हाला बेकायदेशीर निलंबित करणे किंवा बेकायदेशीर कामावून काढणे, अशा प्रकारचे आमच्यावर वार चाललेले आहे. ते वार त्यांनी थांबवावं आणि जे खरं असेल त्या खऱ्याची बाजू पकडून, जर आम्ही खरंच दोषी असेल तर आमच्यावर तुम्ही खरोखर कारवाई करा, पण दोषी नसल्यावर तुम्ही करत असाल तर मग ते चुकीचं आहे. ते आम्हाला संविधानचे कुठलेही अधिकार दिले गेले नाही, म्हणजे आमची बाजू न विचारता, आमच्या नैसर्गिक न्याय न देता आम्हाला त्यांनी कामावून काढलं गेलं आहे.
पंचवीस तारखेला आपण एक खूप मोठं आंदोलन करण्याचं म्हटलेलं होत आहे, याची काय प्रक्रिया सुरू आहे?
याची प्रक्रिया अशी आहे की आमच्या अध्यक्ष साहेबांचं आ, ते आंदोलन आमच्या अध्यक्ष साहेबांनी छेडलेलं आहे की आमच्या म- उपोषणकर्त्यांवर अन्याय होतोय. उपोषण बसल्यावर सुद्धा बँक दखल घेत नाही, म्हणजे बँक किती कठोर निर्दयी आहे. मग त्याला निषेध म्हणून त्यांनी आंदोलन छेडलेलं आहे.
आपण जरांगे पाटलाला पण निवेदन दिलेलं आहे, त्यांच्याकडून आपल्याला काय आश्वासन मिळालं?
हो, काल जरांगे पाटलांजवळ गेलो आम्ही, त्यांना निवेदन दिलं. जरांगे पाटील साहेबांनी बँक मॅनेजमेंट मॅनेजमेंटला फोन लावला, त्यांनी फोनही उचलले उचलले नाहीये. आणि कंपनीच्या मालकाला फोन लावला तर कंपनीच्या मालकाने अक्षरशः दोन शब्द बोलून फोन काटला. म्हणजे ह्या मुलांची केस चालू आहे, ह्या मुलांच्या केस तारखे तारखेला जे होईल कायद्याने ते होईल. पण जरांगे पाटील साहेब बोलले किंवा ते उपोषणला बसले, मग उपोषणला काय झालं तर जबाबदार कोण? ते म्हणे आम्ही त्याबद्दल काय बोलू शकत नाही, आम्ही कायद्याने चालणार म्हणे. नाही, म्हणजे मी या मीडियामार्फत एक सांगू इच्छितो, याबद्दल आमची कुठलीही केस कोर्टामध्ये चालू नाहीये. आमची कोर्टामध्ये जी केस चालू आहे ते पगारवाढी मागणीची चालू आहे आणि हे उपोषण पगारवाढी मागणीसाठी नाहीच आहे. हे उपोषण आमच्यावर होणाऱ्या अन्यायासाठी आहे. आमच्यावर जो अन्याय आहे तो अन्याय तुम्ही बंद करावा त्यासाठी हे उपोषण चालू आहे. पण ते असं बोलू शकत नाही की आम्ही यांच्यावर अन्याय करणार नाही. ते आमच्यावर अन्याय करण्याकरता कधीही तत्पर आहे असं ते त्यावरून दिसून येते आम्हाला.
मला हे समजत नाही की एवढी मोठी प्रकृती झाली, आमच्या कार्य कार्यकर्त्यांच्या पोरांची प्रकृती खराब झालेली आहे आणि अजूनही बँकेने आणि कुठल्याही कंपनीने ऍक्शन घेतले नाही, सरकारने कुठलं ऍक्शन घेतलेलं नाही आहे. मला हे समजत नाही का पोरांचा जीव घेतल्याशिवाय आम्ही सगळ्या गोष्टी करणार. ते बरं झालं की आमचे माननीय श्री डॉक्टर गिरीश चरडे आमचे मित्र आहे, ते वैद्यकीय आघाडीचे अध्यक्ष, त्यांना इमिजिएटली फोन करून ते आमच्या जागी येऊन त्यांनी चेक केलं आणि पोराला इमिजिएटली हॉस्पिटलला शिफ्ट केलेलं आहे. अगर असं चालत राहिलं तर आमच्या कामगारांचं कसं होणार आहे? ह्या पोरांना काही झालं तर आम्ही येणाऱ्या दोन दिवसामध्ये, एका एक ते दोन दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्र बंद करू आमच्या कामगारांसोबत. आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही येऊन बघा या कामगारांची कंडिशन कशी आहे. याला म्हणतात काय सगळ्या गोष्टी बघा. आता पोराला सलाईन लागत आहे, काय म्हणून लागत आहे? ते उप ती आठ दिवस झाले तो उपोषणाला बसलेला आहे. आज आठ दिवसापासून ते पोटामध्ये अन्न नाही. तुम्ही मेले का जिवंत आहे का? तुमच्यामध्ये माणुसकी आहे की नाही या सगळ्या गोष्टीची? मला हेच समजत नाही. माणुसकीच्या नावाची वस्तू तर पाहिजे, काही काही तर पाहिजे. बँक आहे, प्रशासन आहे एवढी मोठी, ऍक्सिस बँक नावाचं आहे, सेवन एस कंपनी एवढ्या मोठ्या, त्यांच्या जीव नाही या सगळ्या गोष्टीचं. त्याला माणुसकी म्हणतात का? अगर आमच्या कामगाराला काही कमजोर झालं, याची जिम्मेदारी पूर्ण सेवन एस कंपनी ऍक्सिस बँकेची राहणार, ही मी तुम्हाला सांगतो. नाही यात काही कमजोर झालं तर आम्ही पूर्ण महाराष्ट्र बंद करू. मी तुम्हाला फायनल वॉर्निंग देतात.
आफ्टरनून. मी डॉक्टर संजय देशमुख, अ, मी मेडिकल सुपरिटेंडेंट आहे अ, न्यू इरा मदर अँड चाइल्ड हॉस्पिटलमध्ये. अ, आता जस्ट आमच्या कॅज्युअलिटीमध्ये अ, तीन पेशंट जे आलेले आहेत हे ॲक्सिस बँकचे कर्मचारी आहेत, जे आमरण उपोषणाकरता आर बी एस स्क्वेअरला बसले होते. अ, त्यांना आम्ही ताबडतोब ॲडमिट करून ट्रीटमेंट सुरू करत आहोत. अ, अ, आमरण उपोषण असल्यामुळे, फास्टिंग असल्यामुळे पेशंट डिहायड्रेटेड आहे. समर सुद्धा सुरू आहे. सो आम्ही त्यांचे तपास करून त्यांना ताबडतोब ट्रीटमेंट सुरू करत आहोत आणि आम्ही नंतर तुम्हाला पुन्हा अपडेट देऊ की त्यांची कंडिशन कशी आहे.
आता कॅज्युअलिटीमध्ये आकस्मिक विभागामध्ये आम्ही पेशंटला पाहिल्यानंतर अ, तीन पेशंटचे जे आहे बीपी हे लोअर साईडला आहे आणि शुगर थोडे सुद्धा लोअर साईडला आहे. तर मेडिकल मॅनेजमेंट जी आहे ते आम्ही त्यांना सुरू करत आहोत. त्यांना हायड्रेशन करता आहे, फ्लुइड्स आणि त्यांचं मॉनिटरिंग करत आहोत आणि त्यांच्या संबंधित नातेवाईकाला सुद्धा आम्ही इन्फॉर्म करू. आणि तोपर्यंत आम्ही त्यांच्या मेडिकल जी एक काळजी आहे ते न्यू इरा मदर अँड चाइल्डमध्ये आकस्मिक विभागामध्ये आमचे मेडिकल टीम पूर्ण घेण्याकरता तयार आहे. धन्यवाद.